विश्वासघात, अमानुष अत्याचार आणि जबरदस्तीने शस्त्रक्रिया. ही कहाणी आहे मुंबईतील एका 19 वर्षीय BCom विद्यार्थ्याची, ज्याला तृतीयपंथी टोळीने आपल्या क्रूर जाळ्यात ओढले. या टोळीने केवळ तरुणाचे अपहरण केले नाही, तर त्याला ब्लॅकमेल करण्यासाठी अश्लील व्हिडिओ चित्रित केले आणि थेट सुरतमध्ये नेऊन त्याच्यावर जबरदस्तीने लिंगबदलाची शस्त्रक्रिया, जेंडर रिअसाइनमेंट सर्जरी केली. मैत्री नव्हे, हा होता सापळा. मालाड पूर्व येथील या विद्यार्थ्याची 1.5 वर्षांपूर्वी कावेरी निकम नावाच्या व्यक्तीशी मैत्री झाली. पुढे त्याची ओळख टोळीची म्होरक्या नेहा खान उर्फ नेहा इप्ते हिच्याशी झाली. 5 ऑगस्ट रोजी या नराधमांनी तरुणाला नेहाच्या घरी बोलावले आणि लिंग परिवर्तन करण्यास धमकावले. तरुणाने नकार दिल्यावर त्याला कोंडून ठेवले गेले. इथेच झाला मानवतेवरचा सर्वात मोठा पंच. त्याला एका प्राण्यासोबत अश्लील कृत्य करण्यास भाग पाडण्यात आले आणि त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आले. भीतीने आईने भरली खंडणी. या व्हिडिओच्या आधारे टोळीने तरुणाला ब्लॅकमेल करून 51,000 रुपयांची खंडणी मागितली. मुलाच्या जीवाला धोका असल्याने आईने तात्काळ 10,000 रुपये दिले. यानंतरही तरुणाला साडी नेसून भीक मागण्यास आणि अपमानित करण्यास भाग पाडले गेले. जबरदस्तीची शस्त्रक्रिया. 28 ऑक्टोबर रोजी नेहा आणि तिच्या साथीदारांनी तरुणाला थेट गुजरात सुरत येथे नेले. तिथे त्याच्या इच्छेविरुद्ध कागदोपत्रांवर सह्या घेऊन डॉक्टरांकडून त्याची जबरदस्तीने शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रियेनंतरही त्याला घरात वेठबिगारी करण्यास लावले गेले आणि उपचाराच्या खर्चापोटी थेट 4.5 लाख रुपये मागितल्यात आले. हा तरुण 4 नोव्हेंबरला सुटला, पण टोळीने त्याला पुन्हा पळवण्याचा प्रयत्न केला. स्थानिकांच्या मदतीने तो बचावला आणि थेट पोलिसात पोहोचला. Malwani पोलिसांनी तात्काळ कारवाई करत नेहा खान, सोहेल खान, भास्कर शेट्टी, कावेरी निकम यांच्यासह 8 आरोपींविरुद्ध अपहरण, खंडणी, लैंगिक अत्याचार आणि जबरदस्तीने वैद्यकीय शस्त्रक्रिया केल्याचे गुन्हे दाखल केले आहेत. यातील चौघांना अटक करण्यात आली आहे. या क्रूर कटात सहभागी असलेल्या डॉक्टरांची भूमिका काय होती, याचा तपास आता पोलीस करत आहेत.